नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Priyanka recipe मराठीमध्ये. तर चला, आज आपण बघणार आहोत व्हेजिटेबल मॅगी. मॅगी म्हणलं तर सर्वांनाच आवडणारा हा पदार्थ आहे. झटपट होते आणि कोणत्याही क्षणी आपण ही मॅगीची रेसिपी करून खाऊ शकतो. चला, रेसिपीला सुरुवात करूया. चला, मॅगी बनवण्यासाठी इथे मी घेतलेली आहे 3 पाकिट पतंजलीची मॅगी. तर अशी ही 3 पाकिटं मी मॅगीची घेतलेली आहे आणि यामध्ये टाकण्यासाठी सामग्री घेणार आहोत. मॅगी बनवण्यासाठी मी इथे सगळे व्हेजिटेबल जेवढी भाज्या होत्या तेवढ्या मी कापून घेतलेल्या आहेत. इथे मी अर्धी वाटी वाटाणा हिरवा मटार सोलून घेतलेली आहे. एक गाजर छान असं बारीकसं चॉप करून घेतलेलं आहे. एक टोमॅटो कापून घेतलेला आहे आणि एक कांदा इथे मी कापून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर इथे कापून घेतलेली आहे. तर आता या सर्व भाज्या आपण मॅगी बनवण्यासाठी घेणार आहोत. तर चला, इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये फक्त 2 चम्मच आपल्याला तेल ॲड करायचं आहे. तर पोह्याचा चम्मच असतो त्याच चम्मच आपण 2 यामध्ये यूज करणार आहोत. तर यामध्ये थोडेसे जिरं टाकलेलं आहे. त्यानंतर मी एक कांदा कापून घेतला तर तो कांदा यामध्ये टाकलेला आहे आणि टोमॅटो कापून घेतलं तर ते देखील यामध्ये टाकलेलं आहे. गाजर यामध्ये टाकायचं आहे. हिरवं मटार आपण सोलून घेतलेला होता तो यामध्ये टाकायचा आहे. आणि हे सर्व आता भाज्या आपल्याला 2 ते 3 मिनटं छान अशा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे, शिजून घ्यायचे आहे. आणि थोडंसं 2 ते 3 मिनटं छान या तेलामध्ये छान ह्या भाज्या परतून घ्या, जेणेकरून या थोड्याशा कच्च्या नाही राहिल्या पाहिजेत. यानंतर आपण चवीनुसार मीठ आणि अर्धा चम्मच हळद यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनटं इथे झालेली आहे आणि भाज्या थोड्याशा आपल्या गळून इथे गेलेल्या आहे. तर यानंतर आपण जेवढे आपली मॅगी आहे तेवढ्याच प्रमाणामध्ये आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. तर इथे मी 3 ग्लास पाणी ॲड करून घेतलेलं आहे. तर 3 ग्लास पाणी पुरेसे आहे. तर आता छान आपल्या या भाज्यांमध्ये पाणी छान असं उकळून घ्यायचं आहे आणि पाणी उकळल्यानंतरच आपल्याला यामध्ये मॅगी टाकायची आहे. तर बघू शकता इथे 3 पाऊच मी मॅगी घेतली होती, तिन्ही पाऊच फोडून मी ही मॅगी यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. तर चला, पुन्हा 2 ते 3 मिनटं आपण ही मॅगी यामध्ये फोडून घेणार आहोत आणि छान अशी शिजून घेणार आहोत. आणि त्यानंतरच आपण यामधला Maggi masala आहे तो थोडासा शिजत आल्यानंतर आपण यामध्ये ॲड करून घेणार आहोत. तर चला, 2 ते 3 मिनटं झालेली आहे आणि मॅगी आपली पाण्यामध्ये थोडीशी सैलसर इथे झालेली आहे. त्यानंतर आपण या मॅगीमध्ये जो मसाला असतो तो यामध्ये ॲड करून घेणार आहोत आणि हा देखील आपण सर्व आता यामध्ये परतून घेणार आहोत. पुन्हा आपल्याला ही मॅगी छान आपलं पाणी आटोस्तो तयार करून घ्यायची आहे. तुम्हाला जशी मॅगी हवी असेल, जशी तुम्हाला सूप हवे असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला जर कोरडी मॅगी हवी असेल तुम्ही कोरडी करू शकता किंवा तुम्हाला थोडंसं पाणी हवे असेल तशी तुम्ही यामध्ये ठेवू शकता. तर यावर थोडीशी कोथिंबीर ॲड करून सर्विंग डिशमध्ये आपली इथे मॅगी इथे तयार आहेत. तर बघू शकता तुम्ही, खूप सुंदर खायला अप्रतिम झालेली आहे. तर लहानांपासून मोठ्यापर्यंत हा पदार्थ असा हा मॅगी सगळ्यांना आवडणारा आणि हा मॅगी म्हटलं तर आपण कोणत्याही क्षणी खाऊ शकतो. तर खूप सोपी आणि साधी पद्धत आहे, झटपट होते. तर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा. आणि अशा झटपट होणारी आपली सरळ साधी सोपी ही मॅगीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त रहा. तर अशी ही आपली मॅगीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर ही मॅगीची रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.